या मित्रांनो.
जरा पप्पाला दे.
दे इकडं. या मित्रांनो, आलोय लाईव्ह मी गप्पा मारायला. या मित्रांनो, वरल्या दुकानात गेलता का बाळा?
हा.
नाही.
नाही तिथं.
जाऊ दे. या मित्रांनो, कोण कोण आहेत आपले सबस्क्रायबर आणि आज आपण मस्त गप्पा मारायचे.
मटका ठेवत जा ना आपल्या घरी.
हा, जेव.
हे बघा आपलं आदर्श गायकवाड.
पाणी लागतंय त्याला.
हा खतरा कसं करते ते. या मित्रांनो, आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत मित्रांनो. त्याच्यासाठी मी वेगळा ब्लॉग बनवणारच आहे. काय काम आणि वेळच भेटत नाही, त्याच्यामुळं काय ब्लॉग बनवलाच नाही मी. या मित्रांनो, गप्पा मारायला लाईव्ह. आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. या मित्रांनो, आपले एवढे 1080 सबस्क्रायबर आहेत.
मम्मा.
कोण आहे की नाही लाईव्ह?
मम्मा, बघ.
या.
पटकन या.
हां बरं, हा का आदर्श काय म्हणता? हां.
पटकन या. एक नंबर चॉकलेट.
या मित्रांनो, पटकन या म्हणतोय आदर्श गप्पा मारायला. या, खुशी बी आहे आपल्याला.
मित्रांनो, बघा, हे माझं पिल्लू पिल्लू बघा.
हे बघा प्रणाली
कशाची खुशी आहे तुम्हाला?
पोयम बघत आहे.
कशाची खुशी आहे?
1000 सबस्क्रायबर झाले आपले, त्याची खुशी आहे.
नाही.
या मित्रांनो, हे बघा प्रणाली.
माझं अरे माझी दाम, अरे माझी दाम, अरे.
झाले.
नमस्कार.
ते नाही.
मग आपण आपल्याला बघायचं.
इथं का?
या लवकर. कोण कोण आहेत लाईव्ह चॅटिंग?
मी आहे.
कुठून आहेत?
बस आहे चबरिया.
या मित्रांनो, 11 जण आलेत आपले लाईव्ह. या, कुठून कुठून आहेत सांगा. आणि आज तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सपोर्टने आपले 1000 सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत.
अहो, 9 झाले की
तोंडच बंद कर.
1K subscriber आपले पूर्ण झालेत. फक्त आणि फक्त तुमचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळेच हे शक्य झालंय.
पप्पा, तुम्ही
या मित्रांनो.
हॅलो मित्रांनो. तुम्हाला पण हॅलो.
बघा, आता हॅलो बोलतोय तुम्हाला. या, लाईव्ह चॅटिंग करू शकता. कुठून कुठून आहे तुम्ही, कुठल्या कुठल्या शहरातून आहेत आणि माझा आवाज आणि व्हिडिओ क्लिअर येतोय का ते मला मेसेजच्याद्वारे कळवा. माझा आवाज येतोय का तुम्हाला व्यवस्थित मित्रांनो?
Hello, hello, mic testing, mic testing.
हे बघा आमचा आदर्श.
आदर्श चालू.
या कुठल्या कुठल्या शहरातून आहेत?
मी पुणे.
या मित्रांनो तुम्ही.
गोष्ट मागवलंय
मग या कुठल्या कुठल्या शहरातून बोलताय तुम्ही?
तुम्हाला फोन लावतो.
कोण आहे हो?
विनोद आहे. Hi Syed sir.
मी पप्पाला फोन. हाय सय्यद सर, तुम्ही कसे? हॅलो पप्पा, पप्पा.
Hi sir.
दीदी.
हॅलो पप्पा.
दीदी, फोन चालू आहे दीदी, बस.
हॅलो.
खाती मला फोन केलं आदर्श.
बघा, आमचा मुलगा हाय बोलतोय तुम्हाला.
हाय पप्पा, तुम्ही
धाराशिव, उस्मानाबाद. धाराशिव, उस्मानाबाद इथून आहे आम्ही.
अगं जा की मर्ज कुठं.
तुम्ही कुठून आहात सय्यद सर?
चल. बुडा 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 तुझा भेटी झाली.
या मित्रांनो. वा वा, लातूर, धाराशिव जिल्हा. नवीन आपलं नवीन लातूर, सॉरी सॉरी, नवीन धाराशिव आणि जुनं उस्मानाबाद. आता नाव बदललं ना त्यांनी मध्ये, त्याच्यामुळे.
पहले मुझे और काम बता।
लातूर जिल्हा, लातूरमधले कुठले सय्यद साहेब?
गन्ने शहर भेजूंगा, एक ट्रक दे दे। ये ले। चल अब जल्दी से अगला काम।
प्रॉपर लातूरचे की लातूरमध्ये दुसरं कुठलं गाव?
क्या बताऊं? चल अब मरने के लिए तैयार हो जा।
बहुत मीठा खून है तेरा। याद आया सफेद जी।
बाकीचे कुठून आहेत?
मिठाई दे दे।
अहमदपूर, ओके. लातूरातले पाहुणे बघा आपले.
मिठाई तो फीकी होती ही नहीं है।
लातूरात पाहुणे आहेत, औशात पाहुणे आहेत, तिकडे ते काय म्हणतात किल्लारी, किल्लारीला पाहुणे आहेत.
बन जाता अगर ये फीकी मिठाई वाला आइडिया।
आणि
जल्दी जल्दी गन्ना काटो।
कुठलं ते लांबजाना, लांबजाना.
ये।
हा, लांबजाण्याला पाहुणे आहेत आपले. या मित्रांनो, बाकीचे अजून कोण कोण आहेत लाईव्ह? तर आपले मस्त 25 जण आहेत आणि गप्पा एकच जण मारते. या मित्रांनो, आज आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि ती फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळं आणि तुमच्या आशीर्वादामुळं. या मित्रांनो, तुम्ही कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून आहेत सांगू शकता. बघा, सय्यद सरनी सांगितलं लातूर जिल्हा, अहमदपूरमधून आहेत. तसे बाकीचे कुठून कुठून आहेत? या मित्रांनो, गप्पा मारायला. आणि गप्पा मारण्याचं कारण म्हणजे आज आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत.
मला आमचा भाऊ
त्याच्यासाठी वेगळा ब्लॉग घेणार आहे मी.
1 वाजेपर्यंत बोलू शकता तुम्ही.
तुमच्या सपोर्टमुळं झालेलं आहे. आणि जर आता तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर व्हिजिट केलं असेल, आले असेल, तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचा सपोर्ट असू द्या. काय नाही सर. सर, आपलं मूळ गाव धाराशिव आहे. पुण्यामध्ये जॉबला असतं. कारण की तुम्हाला माहिती आहे, आता तुम्ही लातूर जिल्ह्याचे आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला काय वेगळं सांगायची गरज नाही आपल्याकडली परिस्थिती काय असते. त्याच्यामुळं पुण्यात सध्या आहे जॉबला, कंपनीमध्ये, खाजगी कंपनी आहे. तुम्ही काय करता अहमदपूरला?
तुमचा बी यूट्यूब चॅनल आहे का सय्यद सर?
करतोस का काय मला पण सांगा.
हे बघा, हे आमचे बच्चू आदर्श आहे. तुमच्या चॅनलमध्ये या मित्रांनो, आज लाईव्ह मुद्दामाचा आहे, कारण की आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, लाईव्ह येऊया. जेवण वगैरे झालं का सर?